Praise the Lord. जय मसीह की. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. तुमचं सगळ्याचं स्वागत करतो येशू जीवनाचा आशा आहे या चॅनलवर. Praise the Lord. खरोखर येशू शांतीचा राजा आहे. हालेलुया. जीवनाचा राजा आहे. हालेलुया. येशूच मार्ग, सत्य, जीवन आहे. Praise the Lord. Hallelujah. खरोखर येशू तुमच्यावर माझे प्रेम करतो. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. येशूसारखं कोणीच नाही माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो. Hallelujah. Praise the Lord. खरोखर ही परमेश्वर पिताचा कृपा, करुणा, अनुग्रह आहे तुमच्यावर, माझ्यावर. आपण सुरक्षित आहोत. Hallelujah, hallelujah. भजन संहिता एक्क्याण्णव अध्याय पहिला वचन, जो परात्पराच्या गुप्तस्थळी वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. कोणताही अरिष्ट, कोणताही बाधा तुझ्या तंबूजवळ येणार नाही. Hallelujah, hallelujah. खरोखर हालेलुया, हालेलुया. कोणताही बाधा तुझ्या तंबूजवळ येणार नाही. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. तिमथीला पहिला पत्र नवा करारमध्ये आहे. तिमथीला पहिला पत्र दुसरा अध्याय चौथा वचन तुमच्यासाठी वाचतो. त्याचा असाही इच्छा आहे की त्याचा असा इच्छा आहे की सर्व माणसाचा तारण व्हावा व त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञानाप्रती पोचावा. Praise Lord. कारण एकच देव आहे आणि देव व मानव यामध्ये ख्रिस्त येशू हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. Praise Lord, praise Lord. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, परमेश्वराचा एकच इच्छा आहे की सर्व मानवजातीचा तारण व्हावा, पापाचा क्षमा व्हावा आणि त्यांना जीवन मिळावा. एकच इच्छा आहे. देवाला देण्यासाठी तुमच्याजवळ माझ्याजवळ काहीच नाही. Praise Lord. Hallelujah. वचन सांगते, आकाश देवाचा राजसेना आहे. Praise Lord. Hallelujah, hallelujah. पृथ्वी माझा पदासन आहे. Praise Lord. आकाश माझं सिंहासन आहे, पृथ्वी माझा पदासन आहे. तुम्ही कसल्या प्रकारचं घर बांधणार? Praise Lord. कारण जीवन, प्राण, आत्मा सर्व स्वयं देव माणसाला देतो. हालेलुया. देवाला देण्यासाठी तुमचं माझं काही नाही. Praise Lord. Hallelujah. आणि परमेश्वराची एकच इच्छा आहे की कोणा कोणाचाही नाश होऊ नये.
दुर्जन असू द्या, श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, कोणी असू द्या, परमेश्वर पिताची एकच इच्छा आहे की कोणाचाही नाश होऊ नाही आणि त्याचा मार्ग एकच आहे, प्रभू येशू ख्रिस्त. Praise Lord. एकच देव आहे आणि देवामध्ये मानवामध्ये एकच मध्यस्थ आहे. प्रभू येशू ख्रिस्त देवाजवळ मध्यस्थी करतो तुमच्यासाठी, माझ्यासाठी. Hallelujah, praise Lord. म्हणजे कोणाचाही नाश होऊ नये असं परमेश्वराची इच्छा आहे. Praise Lord, hallelujah. म्हणून देवानं आपल्या येशूला, एकुलत्या पुत्राला, हालेलुया, ह्या जगामध्ये पाठवला. Praise Lord, hallelujah. आणि येशू तुमच्यासाठी, माझ्यासाठी वधस्तंभावर प्राण दिला. हालेलुया. केवळ तुमच्यासाठी, माझ्यासाठी. Hallelujah, hallelujah, hallelujah. वचन सांगते यशयाचा त्रेपन्न अध्यायामध्ये, खरा पाहिला असता आपल्या अपराधामुळे घायल झाला, आपल्या दुष्कर्मामुळे ठेचले गेला, आम्हाला शांती देणारा असा शिक्षा त्याला झाला. Praise Lord, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, वचन सत्य आहे, पवित्र वचन सत्य आहे आणि एक एक शब्द देवाच्या मुखातून निघलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, आकाश आणि पृथ्वी नष्ट होतील पण माझं वचन काना किंवा मात्र रद्द होणार नाही. Praise Lord, hallelujah, hallelujah, hallelujah. विश्वास करा. हालेलुया. जे माझे ख्रिस्ती बहीण भाऊ आहेत त्यांचं सगळ्याचं स्वागत करतो. आपण येशूमध्ये बहीण भाऊ आहोत, आपण ख्रिस्तामध्ये बहीण भाऊ आहोत. हालेलुया. येशू स्वयं म्हणाला, तुम्ही ख्रिस्तामध्ये बहीण भाऊ आहोत. Praise Lord, hallelujah. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो, वचनद्वारे आशीर्वादित करो, सर्व मार्ग मोकळा करो. हालेलुया. स्वर्गीय पिता, जिवंत देवा प्रभू बापा, बहिणीला भावाला आशीर्वादित कर, सर्व मार्ग मोकळा कर. स्वर्गीय पिता, जिवंत देवा, जिवंत देवा प्रभू, तू म्हणालास आकाश माझा सिंहासन आहे, पृथ्वी माझा पदासन आहे. हालेलुया, हालेलुया. आणि कसल्या प्रकारचं घर बांधणार? खरोखर प्रभू सर्व काही तुझं आहे आणि तुला देण्यासाठी प्रभू आमच्याजवळ काहीच नाही. हालेलुया. स्वर्गीय पिता, बहीण मला आशीर्वादित कर, विनंती करतो, प्रार्थना करतो, येशूच्या नावाने मागतो, आमेन. जय मसीह की. Praise Lord, hallelujah.